हा जे रोड आहे हे आपण बघू शकता, डोणगाव ते आरेगाव आहे. या रोडवर आजूबाजूला दुकाने आहेत, समोर गजानन महाराज मंदिर सुद्धा आहे, तर समोर शाळा सुद्धा आहेत. परंतु काही दिवसापूर्वी ठेकेदारांनी हा रोड खोदून MPM करून 10 महिन्यापासून तसाच सोडला, ज्यामुळे इथून जाणाऱ्या वाहनामुळे जी धूळ उडते ती सरळ दुकानामध्ये जाते, तर काही लोकांच्या घरामध्ये जाते, ज्यामुळे लोकांना ॲलर्जी, डस्ट ॲलर्जीची बिमारी लागवण झाली आहे. कारण या ठिकाणी इतकी धूळ उडते की सर्वसामान्यसुद्धा व्यवस्थित चालता येत नाही. परंतु या धुळीबद्दल लोकांना त्रास आहे, परंतु अधिकाऱ्यांना व ठेकेदारांना याची काहीच त्रास नाही, कारण त्या रोड हे अधिकारी व ठेकेदार या रोडने येतच नाहीत. हे आपण बघू शकता की या रोडवर किती मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. आणि हे पूल जे दिसत आहे हे पूल आहे सहकार विद्या मंदिर जवळील, हे पूर्ण खराब झालेलं आहे. इथं कधीही हे पूल पडू शकते आणि जीवितहानी होऊ शकते. ही जीवितहानी झाली तरी लोकांना याच्यामध्ये जीव गमवावा लागेल, परंतु अधिकाऱ्यांना मात्र जीव गमावण्यास काम नाही, कारण ते आपल्या कार्यालयात व्यवस्थित AC मध्ये बसलेले असतात. हे आपण बघू शकतो या रोडवर किती खड्डे पडलेले आहेत. MPM झाल्यानंतर याच्यावर कोणत्याच प्रकारची समोरची प्रक्रिया करण्यात आली नाही, परंतु आता या ठिकाणी इतके खड्डे पडलेले आहेत की वाहन खड्ड्यातून जात आहे की खड्ड्यात वाहन जात आहे हे समजत नाही. या रोडवर या प्रमाणात खड्डे पडलेले हे बघू शकता आपण. हे डोणगाव आरेगाव रोड आहे. आज कमीत कमी 10 महिने झाले हे MPM करून, हे पूर्ण MPM उखडलेलं आहे, हे आपण बघू शकता. परंतु राजकीय नेत्याचा आशीर्वाद असल्यामुळे व अधिकाऱ्यांच्या छत्रछायेखाली हे सर्व काम ठेकेदार आपल्या मनमर्जीप्रमाणे करत असल्याचे दिसत आहेत. कारण ठेकेदारांनी जेव्हापासून MPM केलं तेव्हापासून याच्याकडे वळून सुद्धा पाहिलं नाही, तर अधिकाऱ्यांना तर याच्याकडे येऊन सुद्धा असं पाहिलं बी नाही किंवा विचारपूसही केली नाही किंवा रस्ता झाला किंवा कसा आहे, हे आपण बघू शकता. हे रस्ता आपण कोणत्या स्थितीत आहे हे बघू शकता आपण. हा डोणगाव आरेगाव रस्ता आहे, कारण या रस्त्यावर एवढे खड्डे झालेले आहेत की रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता हे सुद्धा समजत नाही, कारण अधिकाऱ्यांना तर याची काही जाणीवच नाही. हे बघू शकता आपण, ही रस्त्याची दुर्दशा आहे. कारण जेव्हापासून MPM झालेला आहे तेव्हापासून आजपर्यंत सुद्धा ठेकेदारांनी याकडे येऊन बघितले नाही, तर अधिकाऱ्यांनी सुद्धा येऊन बघितले नाही. कारण अधिकारी व ठेकेदार यांच्यावर राजकीय नेत्यांचे आशीर्वाद असले तर रस्त्याची हीच दुर्दशा होणार आहे. हेच रस्ता नाही तर प्रत्येक रस्त्यावर हीच दुर्दशा होणार आहे. कारण राजकीय लोक यांना आपल्या बाजूला सांभाळतात, त्यामुळे ठेकेदार व संबंधित विभागाचे अधिकारी सुद्धा याकडे लक्ष देत नाहीत. परंतु यामध्ये मात्र सर्वसामान्य जनतेची गैरसोय होते, हे मात्र अधिकारी, राजकीय नेते व ठेकेदार यांना समजत नाही. शब्दवाणी न्यूजसाठी जमील पठाण.